मी आता भीमा नदीच्या काठी करोळे या गावामध्ये आहे. हे माझे सर्व बांधव आहेत. खरं तर माढा लोकसभेमध्ये येणारं हे बागायतदारांचं गाव आहे. इथल्या शेतकऱ्यांनी खूप काबाड कष्ट केलं आहे. खूप चांगल्या पद्धतीचं विक्रमी ऊसाचं उत्पादन, दुधाचं उत्पादन, कांद्याचं उत्पादन घेतलं आहे. परंतु या गावामधली सगळ्यात मोठी समस्या जर कुठली असेल तर ती रस्त्याची समस्या आहे. कारण रस्त्याच्या शिवेवरून गावात आणि गावातून पुढं बाहेर निघणं हा साधारणपणे एक तास दीड तासाचा जीवघेणा खेळ आहे इथल्या रस्त्याशी. आणि मग माल वाहतूक करताना, ऊस वाहतूक करताना तर अपघात हा यांच्या पाचवीला पुजलेला आहे. परत विजेचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न आहेत. पण इथल्या लोकसभेच्या सदस्यांना किंवा विधानसभेच्या नेतृत्वाला अजिबात या प्रश्नांची फिकीर नाही. आज आम्ही करोळे गावामध्ये आहोत. एक माढा लोकसभेचा उमेदवार म्हणून सामान्य माणसाचा प्रतिसाद हा अतिशय चांगला आहे आणि येऊ घातलेल्या कालावधीमध्ये परिवर्तनाच्या बाजूनं हे गाव निश्चित असेल.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.